नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा अवकाळी तीनशे बत्तीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुणे अवकाळी चौदा हजार पाचशे चौदा क्विंटल, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, किमान दर चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे लोकल कांदा. पुणे खडकी अवकाळी तेरा क्विंटल, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, किमान दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे मोशी अवकाळी आठशे अडुसष्ट क्विंटल, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, किमान दर सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये जात आहे लोकल कांदा. मंगळवेढा अवकाळी एक्केचाळीस क्विंटल, कमाल दर एक हजार सातशे रुपये, किमान दर चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जात आहे लोकल कांदा.